नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मतदान माझा हक्क किंवा मतदान जनजागृती या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मतदान माझा हक्क किंवा मतदान जनजागृती, चारोळ्यांसहित सुंदर मराठी निबंध. लोकशाहीचा दीप उजळे, मताचा होऊ दे अभिमान. लोकशाहीचा दीप उजळे, मताचा होऊ दे अभिमान. तुझ्या माझ्या छोट्या मतात लपला देशाचा महान स्वप्नविधान. तुझ्या माझ्या छोट्या मतात लपला देशाचा महान स्वप्नविधान. हक्क हा स्वातंत्र्याचा नुसता शब्द न रे. हक्क हा स्वातंत्र्याचा नुसता शब्द न रे. मतदान करूया निर्धाराने, भारत तेजाने उजळू दे. मतदान करूया निर्धाराने, भारत तेजाने उजळू दे. लोकशाहीचा दीप उजळे, मताचा होऊ दे अभिमान. तुझ्या माझ्या छोट्या मतात लपला देशाचा महान स्वप्नविधान. हक्क हा स्वातंत्र्याचा नुसता शब्द नरे. मतदान करूया निर्धाराने, भारत तेजाने उजळू दे. लोकशाही ही केवळ शासन पद्धती नसून नागरिकांचा अस्मिता, अधिकार आणि कर्तव्य यांचं सुंदर मिश्रण आहे. भारतासारख्या महान लोकशाही राष्ट्रात प्रत्येक नागरिकाला दिलेला सर्वात मौल्यवान अधिकार म्हणजे मतदानाचा हक्क. हा हक्क म्हणजे फक्त एक बटन दाबणे नाही, तर देशाच्या भविष्यात आपला सक्रिय सहभाग नोंदवण्याची संधी आहे.
लोकशाही मजबूत होण्याचा पाया प्रत्येक मतदाराच्या जागरूकतेवर उभा असतो. आपल्या संविधानाने प्रत्येक भारतीयाला अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मतदानाचा अधिकार दिला आहे. हा हक्क मिळवताना आपल्या देशातील अनेकांनी संघर्ष केला, अनेकांनी त्याग केला आणि आज आपण स्वातंत्र्याने मतदान करू शकतो. म्हणूनच मतदानाची किंमत आपण ओळखणे अत्यंत आवश्यक आहे. मतदार यादीत नाव नोंदवणे, मतदान केंद्रावर वेळेत जाणे आणि योग्य उमेदवाराची निवड करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आजही अनेक जण मतदानाचा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस समजतात. काहींच्या मनात माझं एक मत काय फरक पाडणार असा चुकीचा समज असतो. पण खरं तर एक मतही इतिहास बदलू शकतं. अनेक निवडणुकात अतिशय कमी मतांनी निकाल बदललेले उदाहरणे आपण पाहतो. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने आपला मतदानाचा हक्क हा देशासाठी केलेल्या कर्तव्याचा भाग समजून पार पाडला पाहिजे. योग्य उमेदवाराची निवड करताना जात, धर्म, नातेसंबंध किंवा लालच पाहू नये.
आपला देश घडवू शकणारा, विकासाला प्राधान्य देणारा, प्रामाणिक व दूरदृष्टी असलेला प्रतिनिधी निवडणे हे खऱ्या अर्थाने मतदानाचे मूल्य जाणणे होय. शिक्षित समाज मतदानाबाबत जितका सजग होईल तितका देश प्रगत दिशेने वाटचाल करेल. मत देऊ सावधपणे, विचार करुनी ठाम. मत देऊ सावधपणे, विचार करुनी ठाम. देशाच्या घडणीत माझे मतही तितकेच नाम. देशाच्या घडणीत माझे मतही तितकेच नाम. करू नये मतांचा अपव्यय, हा लोकशाहीचा मान. करू नये मतांचा अपव्यय, हा लोकशाहीचा मान. जागरूक मतदार घडवितो उज्ज्वल भारत महान. जागरूक मतदार घडवितो उज्ज्वल भारत महान. मत देऊ सावधपणे, विचार करुनी ठाम. देशाच्या घडणीत माझे मतही तितकेच नाम. करू नये मतांचा अपव्यय, हा लोकशाहीचा मान. जागरूक मतदार घडवितो उज्ज्वल भारत महान. मतदान हा हक्क असला तरी तो कर्तव्यही आहे. देशाने आपल्याला अनेक सुविधा दिल्या. स्वातंत्र्य, सुरक्षा, संधी, शिक्षण आणि विकासाची दारे उघडली. त्यामुळे देशाच्या शासनात आपण सहभाग घेणे हे आपल्या राष्ट्रनिष्ठेचे चिन्ह आहे. मतदानाचा हक्क वापरून आपण केवळ आजच नव्हे तर येणाऱ्या पिढ्यांसाठीही एक योग्य शासन प्रणाली निवडण्याचा मार्ग मोकळा करतो.
अखेर मतदान माझा हक्क हे वाक्य फक्त विधान नसून जबाबदार नागरिक म्हणून केलेली प्रतिज्ञा आहे. मतदान हा संस्कार, देशसेवेचा निर्धार. मतदान हा संस्कार, देशसेवेचा निर्धार. एक मत घडवी भविष्य, उघडते विकासाचे द्वार. एक मत घडवी भविष्य, उघडते विकासाचे द्वार. हक्काचा करा आदर, निभवा नागरिक धर्म. हक्काचा करा आदर, निभवा नागरिक धर्म. प्रत्येक मतातून भारत होवो उज्ज्वल आणि कर्मधर्म. प्रत्येक मतातून भारत होवो उज्ज्वल आणि कर्मधर्म. मतदान हा संस्कार, देशसेवेचा निर्धार. एक मत घडवी भविष्य, उघडते विकासाचे द्वार. हक्काचा करा आदर, निभवा नागरिक धर्म. प्रत्येक मतातून भारत होवो उज्ज्वल आणि कर्मधर्म. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.